PARBHANI जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागातील प्रत्येक महाविद्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस शाखेची स्थापना करून विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवा, असे मत प्रशांत दादा कदम, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस यांनी म्हटले आहे. आज सात फेब्रुवारी PARBHANI शहरातील श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा जिल्हास्तरीय मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी प्रशांत कदम हे होते. या मेळाव्यात त्यांनी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक जीवनात येणाऱ्या अडचणीत संघटनेच्या माध्यमातून सोडवण्याचे प्रयत्न केले जातील असेही सांगितले. विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून पक्ष बळकट करण्याचे काम मराठवाडा दौऱ्यावर करीत असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या त्यांच्या हस्ते देखील करण्यात आल्या. या मेळाव्यात संबोधित करत असताना PARBHANI महानगरपालिकेचे प्रथम महापौर प्रतापभैया देशमुख यांनी गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणात आर्थिक मदत करण्याचेही सांगितले. विद्यार्थी मेळाव्यास गुणवंत विद्यार्थी, खेळाडू, M P S C, U P S C परीक्षा पास, इतर पदावर नियुक्ती झालेल्या सदस्यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विद्यार्थी मेळावा निमित्त आलेले विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष प्रदाश प्रशांत कदम यांचा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टीच्या वतीने सत्कारही करण्यात आला. यावेळी प्रतापभाई देशमुख, भावनाताई नखाते, प्राध्यापक राम रामेश्वर आवरगण, नाशेर शेख, शंकरराव भागवत, राजू शिंदे, सचिन पाचपुंजे, महबूब पिंजारी, पंजाब पतंगे, बाळासाहेब बुलबुले, विजय धरणे, नंदाताई राठोड, विश्वजित वाघमारे, किरण तळेकर, रोहन समाले, नागेश खंदारे, सुरेंद्र रोडगे, अनिल गोरे, सुरेश काळे, बंडू म्हात्रे, यकीनभाई शेख असलम, माही दांडगे, रा रामभाऊ भवर, सचिन सोनटके आणि इतरही पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा राज्यभर दौरा करत असताना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मेळावा घेण्याचा एकच उद्देश असतो की राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या त्या जिल्ह्यातील काय अडचणी आहेत हे समजून येण्यासाठी. या जिल्ह्यात आल्यानंतर देखील काही अडचणी कानावर आल्या. निश्चितपणे सकारात्मक मार्गाने या सगळ्या अडचणी आदरणीय अजितदादांसमोर ठेवून लवकरात लवकर शासन दरबारी यांचा निर्णय लावून घेईल असा माझा प्रयत्न असतो.